काळवी वाड्याचे रहस्य. वसंत नुकताच मुंबईहून कोकणातील काळवी गावात परतला होता. पिढ्यानपिढ्यांपासून आलेला त्यांचा श्यामल वाडा पूर्णपणे ओस पडला होता. रात्री अपरात्री वाड्यातून येणाऱ्या दबक्या किंकाळ्या आणि सायेच्या अदृश्य पावलांच्या आवाजामुळे गावकरी त्याला काळवीवाडा म्हणत. कारण त्या वाड्यावर कायम एक गूढ काळी काजळी पसरलेली असायची. वसंत विज्ञाननिष्ठ होता. त्याने भूत-खेतावर विश्वास न ठेवता या रहस्याचा छडा लावण्याचा निर्णय केला. संध्याकाळची वेळ होती. रखवालदार म्हातारा विठोबा अंगणात दिवा लावून कसला तरी जप करत बसला होता. "बाबू, वाड्यात एकटं फिरू नको. जुन्या भिंती बोलतात. रात्री त्यांची जीभ सुटते." विठोबाने गंभीरपणे वसंतला बजावले. वसंतने हसून त्याचे म्हणणे टाळले आणि तो वाड्यातील सर्वात जुन्या खोलीत गेला. ती खोली नेहमी बंद असायची. आता जळमटं आणि धुळीचे साम्राज्य होते. एका तुटलेल्या पलंगाखाली त्याला एक जुनी पितळी पेटी सापडली. ती पेटी एका विशिष्ट चावीने बंद होती. दुसऱ्या दिवशी वसंतने कपाटातील जुन्या वस्तूंमध्ये ती चावी शोधून काढली आणि ती पेटी उघडली. आत एकही दागिना नव्हता किंवा पैसा नव्हता. फक्त एक जुने, जीर्ण झालेले चर्मपत्र होते. वसंत एक आर्किऑलॉजिस्ट असल्याने त्याला जुन्या लिप्यांची थोडी माहिती होती. त्याने दिवसभर अभ्यास करून त्या सांकेतिक लिपीचा अर्थ लावला. तो मजकूर वाचून वसंतच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या दिवशी अमावास्येची रात्र होती, विहिरीवर टॉर्चचा प्रकाश पडताच पाण्याची पातळी नेहमीपेक्षा खूप खाली गेल्याचे त्याला दिसले. वसंतने मोजून सहा पावले आत चालत जाऊन भिंतीवर जोर दिला. भिंतीला जोर दिला. त्याने भिंत ठोकली तेव्हा आतमध्ये पोकळ आवाज आला. तिथे नक्कीच काहीतरी होते. त्याने लगोलग एक छन्नी आणि हातोडा आणून ती भिंत फोडली. आत एक लहान गुप्त तळघर होते. तळघरात एका लाकडी टेबलावर मानवी हाडांचा एक सापळा होता आणि सापळ्याशेजारी एका काचेच्या बरणीत एक चमकणारे मोठे रत्न ठेवले होते.
सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या सापळ्याच्या हातात एक कापड होते, ज्यावर तुटक तुटक अक्षरात लिहिले होते, "कालवे सायेचा निर्माण, तीच वाड्याचं गूढ. जगापासून लपवण्यासाठी मी स्वतःला इथे बंद केले." वसंतला सत्य कळाले. वाड्याचे रहस्य भूत नव्हे, तर पिढ्यांपूर्वीच्या त्या एका पूर्वजाने त्या रत्नाचे रक्षण करण्यासाठी आणि कुणालाही वाड्याच्या आत येऊ नये म्हणून स्वतःला तळघरात बंद करून ठेवले होते आणि अदृश्य सायेचा अफवा पसरवली होती. रात्रीच्या वेळी वाऱ्यामुळे वाड्यातील विशिष्ट दरवाजे, खिडक्यांवर खटखटणारे आवाज आणि एका विशिष्ट कोनातून पडणाऱ्या दिव्याच्या प्रकाशाची परावर्तित सावली हेच त्या काळवी वाड्याचे रहस्य होते. वसंतने पोलिसांना बोलावले. वाड्याचे गूढ अखेर उघडले होते, पण त्या रत्नाची आणि पूर्वजांच्या त्यागाची रहस्य काळवी वाड्याच्या भिंतीवर कायम कोरले गेले. धन्यवाद. कथा आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.